मित्र हो नमस्कार. Tula shikvin changlach dhada या मालिकेच्या उद्याच्या भागात आपण पाहणार आहोत, आजी चारुहासाच्या खोलीत जातात आणि त्यांना म्हणतात, जावई बापू, तुम्हाला अक्षरा आणि अधिपतीच्या पहिल्या रात्रीची तयारी करायची आहे, पण खोलीला कसं सजवायचं आहे ते काय आम्हाला सुचत नाही. त्यावर चारुहास म्हणतात, आमच्याकडे एक आयडिया आहे, तुम्ही अजिबात काही काळजी करू नका, ते सर्व कसं करायचं आहे ते आम्ही बघतो. आणि लगेचच चारुहास ओमक्याला फोन लावतात आणि म्हणतात, ओमकार, तुझ्याकडे खूपच महत्त्वाचं काम आहे आणि तेही अधिपतीसाठी, तुला ते काम करायचंच आहे. त्यावर ओमकारही त्यांना हो मी करेल, कोणतंही काम असू द्या असं म्हणत होकार देतो. आता ठरल्याप्रमाणे चारुहास सगळं काही ओमकारला सांगतात. त्यावर ओमकार म्हणतो, सर तुम्ही आता काहीच काळजी करू नका, तुम्ही फक्त बघाच मी काय करतो ते. अधिपती आणि अक्षरा यांची फर्स्ट नाईट कधीच विसरणार नाहीत, त्यासाठी आता लगेचच तयारीला लागतो. आता दुसरीकडे ओमकार आणि शिवानी लगेचच अधिपतीच्या घरी येतात, पण तेथे अक्षराही असते म्हणून त्यांना काहीच करता येत नाही. तेव्हा आजी लगेचच शिवानीला म्हणतात, शिवानी तू एक काम कर, अक्षराला बोलण्यात गुंतव आणि तिला घराबाहेर जायला सांग थोड्या वेळासाठी. शिवानीसुद्धा आजीच्या म्हणण्यानुसार अक्षराला शाळेच्या कामासाठी बाहेर जायला सांगते. तसेच ओमकारही अधिपतीला फॅक्टरीमध्ये जाण्यासाठी सांगतो. आणि आता अधिपती आणि अक्षरा घरी नसल्यामुळे आजी लवकर शिवानी आणि ओमकारला अधिपतीच्या रूममध्ये घेऊन जाते आणि आता दोघेही मिळून रूम खूपच छान सजवतात. ते गुलाबाच्या फुलांचं खूप छान डेकोरेशन करतात. अधिपतीची रूम आता खूपच सुंदर दिसत असते, पण ओमकार आणि शिवानीची रूम सजवण्याची लगबग तिकडं उभे असणाऱ्या दुर्गे आणि चंचीला मात्र बघवत नाही. त्यांचा जीव नुसता कासावीस होत असतो, पण काहीच करता येत नसल्यामुळे त्या हताश होऊन तिथेच उभ्या असतात. तिकडे अशीच काही अवस्था भुवनेश्वरीची देखील असते. तिला तर या सगळ्याच गोष्टींचा इतका राग आलेला असतो, ती खूपच चिडलेली असते, पण ती शांतपणाने कसला तरी विचार करत असणार. अक्षरा आणि अधिपतीच्या पहिली मधुर चंद्राची रात्र आणि भुवनेश्वरी काहीच करणार नाही असं तर कधीच होणार नाही. तेव्हा प्रेक्षकांनो, आता भुवनेश्वरी नेमका कोणता डाव टाकणार हे पाहणं खूपच महत्त्वाचं ठरणार आहे. तसंच मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.